माढ्याचे आमदार बबनराव शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर या अजित पवार गटाच्या आमदारांसह भाजपाचे रणजितसिंह मोहिते पाटील या नेते मंडळींनी महायुतीशी गद्दारीमुळेच माढ्यात निंबाळकरांचा पराभव झालाय. गद्दारी केलेल्या मंडळींना महायुतीत सत्तेचा लाभ देऊ नये, सत्तेचा कोणताही वाटा देऊ नये. रणजितसिंह मोहिते पाटलांची भाजपातून हकालपट्टी करून आमदारकी रद्द करावी. माढ्याचे भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव अजित पवार गटातील आमदारांमुळे झालाय, असं जोरदार टीकास्त्र फलटणचे भाजपाध्यक्ष अनुप शहा यांनी सोडलंय.
लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गटाचे बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, रणजितसिंह मोहिते पाटील, फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी महायुतीशी गद्दारी केली असल्यामुळे त्यांना सत्तेचा कुठलाही वाटा देऊ नये आणि भविष्यामध्ये यांची कुठेही महायुती म्हणून दखल घेतली जाऊ नये. उलटपक्षी रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करा आणि त्यांची आमदारकी काढून घ्या, असा एकमुखी ठराव फलटण शहर भाजप कार्यकारिणीने केला असून तशी मागणी या निमित्ताने मी करतोय.